महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परंडा तालुक्यातील शेळगाव येथे भुमिपुत्र शेतकरी गट सन दोन हजार दहाला स्थापन करण्यात आला. यामध्ये सुरुवातीला दहा शेतकऱ्यांनी गट चालू करून आता पन्नासहून अधिक शेतकरी या गटाला जोडले गेले आहेत. यामध्ये मार्केटिंग संत्रा पिकाचा प्रश्न सुटला असून शेळगाव भागातील शेतकरी समाधानी आहे. दिवाळी निमित्ताने दरवर्षीप्रमाणेही यंदा संत्रा बागेच्या पन्नासहून अधिक शेतकऱ्यांना आज दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी फराळांचे वाटप करण्यात आले. भरपूर शेतकऱ्यांनी गटाच्या मार्फत संत्रा पिकाची नागपूर संत्रा व्हरायटी रोपे विकत घेऊन भरघोस उत्पन्न शेतकरी घेत आहे. भूमिपुत्र गटाकडे संत्रा रोपे उपलब्ध असून कोणत्याही शेतकऱ्यांना संत्रा लागवड करायची असेल तर भूमिपुत्र गटाला अवश्य भेट द्यावे असे आवाहन गटाने केले आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.